स्वाती सणस, मी पुण्याहून आहे आणि मी एक टीचर आहे आणि मी गेली 10 महिने झालं या कॉलवर जॉईन आहे.
मॅम, 6 महिने झाले आपण या कॉलवरती आहात. कोणत्या कारणासाठी या फॅमिलीमध्ये आपण जॉईन झाला होता?
मॅडम, वाढलेलं वजन आणि थायरॉइडचा प्रॉब्लेम होता मला खूप. म्हणजे मी इयत्ता 8वीत असल्यापासून मला थायरॉइड होतं आणि तेव्हापासून मी आजपर्यंत कंटिन्युअस गोळी खातीये. पण जेव्हापासून मी रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन केली, करण्यापूर्वी माझं 79 किलो वजन होतं मॅम आणि आता माझं 65 kg वजन झालेलं आहे आणि 2.5 महिन्यामध्येच मी जवळपास 15 केजीचा फॅट लॉस केला होता आणि त्याच्यानंतर गेली 6-7 महिने झालं मी कॉन्स्टंट वेटवर आहे, फक्त सकस संतुलित आहार आणि डेली वर्कआउट करून.
येस, खूप जबरदस्त मॅडम. 2.5 महिन्यामध्ये आपण 15.5 केजीचा फॅट लॉस केलेला आहे. मॅडम, आपण जे सांगितलं 15.5 केजीचा फॅट लॉस, तर हे कमी करण्यासाठी यापूर्वी आपण काही प्रयत्न केले होते का?
हो मॅम, खूप म्हणजे खूप प्रयत्न केले होते, जे सगळेच करतात. अगदी जिम जॉईन केली होती, डेली मी वॉकिंगला जायची, रनिंग करायची, प्लस ते लिंबू पाणी वगैरे, म्हणजे भरपूर एक्सपेरिमेंट केले होते. पण एक 4-5 किलो वजन कमी व्हायचं, पण पुन्हा म्हणजे आहे तेवढंच वेट होऊन जायचं, कारण कॉन्स्टंट करणं होत नव्हतं आणि वेट वाढायचं उलट.
येस, आपण जे काही सांगितलं, तर आपण जे काही प्रयत्न केले, तर यामार्फत आपलं काहीच वजन कमी झालं नाही. ते कमी झालं तरी पुन्हा वाढत होतं, कारण खाण्याचं योग्य प्रमाण किंवा जे आपल्याला बॉडीची नीड होती ती पूर्ण झाली नाही, त्यामुळे ते पुन्हा गेन होत होतं. मॅम, आपण सांगितलं तर आपल्याला इयत्ता 8वी पासून आपल्याला थायरॉइडचा त्रास होता, तर याबद्दल आपण काय सांगाल?
ऍक्च्युली मॅम, मी इयत्ता 8वीत असल्यापासून मला थायरॉइड डिटेक्ट झालं होतं. तेव्हापासून मी 100-150 100-150 mg ची अशी गोळी खात होते. पण आणि त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर आफ्टर डिलिव्हरी वेट खूप वाढतच गेलं आणि जसं वेट वाढत गेलं तसं थायरॉइडची गोळी पण वाढत गेली. कारण कसं फॅट जेवढं बॉडीमध्ये साठेल तेवढं ते हार्मोनल सिक्रेशनला प्रॉब्लेम येत होता, त्याच्यामुळे गोळी माझी वाढत होती. मग त्याच्यामुळे मॅडमनी मला सांगितलं होतं की तुम्ही सुरुवातीला वजन कमी करा. मग तेव्हापासून मी जी प्रोसेस चालू केली वजन कमी करण्यासाठी आणि फॅट लॉस जेव्हा माझा आता झालेला आहे पूर्ण, तर माझी गोळी मॅम 175 mg वर 50 mg वर आलेली आहे आता.
मॅम, जी गोळी आपण सांगितलं ते डॉक्टरांच्या सल्ल्यानं आपली 175 mg ची गोळी 50 mg वरती आलेली आहे.
हो मॅम, डॉक्टरच्या सल्ल्याने. हो मॅम, डॉक्टरांच्या सल्ल्याने ती 50 झालेली आहे आणि अजूनही मी ती कमी करण्यासाठी मॅम प्रयत्न करते खूप.
Yes, आपण पाहतो मॅम आपल्याला आपण 7:30च्या बॅचला डेली जॉईन असता. मॅडम, आपण एक शिक्षिका आहात म्हणून सांगितलं बाय बॅकग्राऊंड, आणि खूप सारे भविष्य आपल्या हातामध्ये असतं. तर स्वतःचं भविष्य बिघडत होतं आणि यासाठी केलेले प्रयत्न प्रयत्नामध्ये अपयश येत होतं, म्हणून या फॅमिलीमध्ये आपण जॉईन झालात. पण या फॅमिलीला जॉईन होण्या अगोदर आपल्याला वाटलं होतं का आपलं वजन कमी होईल म्हणून, आपले जे काही डिसऑर्डर आहेत त्याच्यामध्ये कमी होईल म्हणून?
मॅम म्हणजे मी कधी विचारच केला नव्हता की मी म्हणजे या आयडियल वेटवर येईल. कारण जेव्हा कोणी मला असं बघायचं, मला आता कसं हाईट जास्त असल्यामुळे वजन फारसं कळून येत नव्हतं, पण ते स्वतःच स्वतःला जाणवायचं, म्हणजे अगदी हात टेकवून उठायला लागायचं. म्हणजे तेव्हाच मी ओळखलं की आता आपल्याला काहीतरी करण्याची गरज आहे, कारण हात टेकवून उठावं लागतंय म्हणजे आपल्याला नक्कीच आजार जडण्याची शक्यता आहे पुढे भविष्यात. म्हणून मग मी तेव्हापासून जी प्रोसेस चालू केली, त्याच्यानंतर मी जॉईन झाले या कॉलवर. नंतर गंगाधर शिंदे सरांनी मला खूप छान गायडन्स केला मॅम, आणि सकस संतुलित आहार कसा घ्यायचा, वर्कआउट कसा करायचा याच्याबद्दल गायडन्स केलं. आणि मी रेग्युलर आता हा सकस संतुलित आहार घेतेय, वर्कआउट करतेय आणि त्यामुळे मॅम इतकं फ्रेश आणि इतकं एनर्जेटिक वाटतंय की आता मला बघणारे सगळे म्हणतात अगं तुझ्यामध्ये एवढा चेंज कसा झाला आणि आता बास झालं, आता खूप झालं. पण मी त्यांना एवढं सांगते की फक्त फॅट लॉस कमी करण्यासाठी आपण कॉलवर जॉईन होत नाही, तर स्वतःला निरोगी आणि हेल्दी ठेवण्यासाठी सुद्धा व्यायामाची खूप गरज आहे आणि आपल्या पेशींची गरज ही आहे मॅम.
खूप छान असा संदेश दिला आपण की आपण नुसतं फॅट लॉस किंवा वेट लॉस हे आपली जर्नी नसून, हे एक आपलं माइंडसेट नसून आपण मेडिकल फ्री जीवन जगणे हाच आपला जीवनाचा संदेश आहे. आणि जेवढं तुम्हाला मेडिकल फ्री जगता येईल तेवढं तुम्ही जगण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी स्वतःला 1 तास वेळ द्यायचा आहे. आणि मॅडम आपण सांगितलं की थायरॉइडमध्ये खूप जणांचा प्रश्न असतो की थायरॉइडमध्ये काही केलं वजन कमी होत नाही, तर यामार्फत आपण म्हणजे वजन कमी केलं तसं तर म्हणजे काही अडचणी आल्या आपल्याला सोबत?
मॅम अडचणी अशा काही झाल्या नाही, फक्त माइंड पॉवर स्ट्रॉंग ठेवायची आणि हे होणार नाही हे वाक्य ऍक्च्युली आपल्या मनात कधी आणायचंच नाही, कारण या जगामध्ये मॅम अशी कुठलीही गोष्ट नाही की जी अशक्य नाहीये. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे या उक्तीप्रमाणे मी मनामध्ये तेच ठरवलेलं की नाही काही झालं तरी ते आपल्याला करायचंच आहे आणि ठरवलं की मॅम सगळंच होतं, नक्कीच होतं.
येस, पॉझिटिव्ह माइंडसेट खूप महत्वाचा आहे. जर तुमचा पॉझिटिव्ह माइंडसेट आणि त्यासाठी केलेले प्रयत्न तुमच्यासाठी 100%
येस अश्विनी मॅडम, तुमचा आवाज येत नाही प्रॉपर.
रेंज इश्यू असेल, कंटिन्यू करू शकता sir? Gangadhar Shinde sir continue करा. येस, या ठिकाणी बिफोर आफ्टर आपण पाहू शकता. हॅलो सर, आवाज येतोय?
Yes yes yes.
या ठिकाणी बिफोर आफ्टर पाहू शकता. मॅम, आपलं जी फॅमिली जॉईन करण्या अगोदर किती किलो वजन होतं आणि सध्या
79 किलो वजन मॅम, 79,
79, आणि आता सध्या किती आहे आणि मागील किती आहात?
आता 65.
65 kg आहे मॅम. आता मी आयडियल वेटवर आहे आणि पाहिजे तेवढा 50 kgचा वेट लॉस मी केलेला आहे मॅम. पण फक्त निरोगी राहण्यासाठी मी डेली वर्कआउट करते आणि सकस संतुलित आहार घेते.
खूप छान मॅडम. खूप सोपं असतं वजन कमी करणं, पण खूप चॅलेंजिंग आहे वजन टिकवून ठेवणं. कारण खूप जणांचा प्रश्न आहे, वजन कमी केल्यानंतर ते पुन्हा वाढतं. तर तुम्ही जर नक्कीच चुकीची लाईफस्टाईल जर वापरत असाल तर नक्कीच तुमचं वजन वाढणार आहे. तुम्हाला या फॅमिली सोबत एक तास स्वतःला द्यायचा आहे आणि आपले जे हेल्दी ऍक्टिव्ह लाईफस्टाईल आपल्या कोचने आपल्याला शिकवलेलं आहे ते प्रॉपर तुम्हाला फॉलो करायचं आहे, तरच तुम्ही मेंटेन मध्ये राहणार आहात.
Yes ma'am.
Yes ma'am, आपण याचबरोबर बाकीच्या पार्टिसिपेंटला काय संदेश द्याल?
मॅम, मी सर्वांना एवढं एकच सांगेल की प्रत्येकाने मनामध्ये असंच ठरवा की मला फॅट लॉस करायचा आहे, मला निरोगी जीवन जगायचं आहे आणि त्यासाठी मी सगळ्या गोष्टी करणार आहेत आणि त्या मला जमणार आहेत. आणि त्याला कृतीची जोड देण्यासाठी डेली व्हिडिओ ऑन करून एक तास वर्कआउट करायचा, त्याचसोबत फ्रेश एनर्जी ड्रिंक आणि आपला सकस संतुलित आहार जो आहे तो घ्यायचा आहे. कारण आपल्या शरीराला जशी व्यायामाची गरज आहे तशी आपल्या पेशींना हेल्दी राहण्यासाठी सकस संतुलित आहार पण तितकाच महत्वाचा आहे. आणि वेळोवेळी आपल्या गायडन्सनी केलेला जो सॉरी कोचनी केलेला जो गायडन्स आहे त्याचा तंतोतंत फॉलो करा. कारण आपलं जर कोणी चांगलं चिंतक असेल तर ते फक्त आपले कोच असतात मॅम.
छान असा संदेश दिलेला आहे मॅडम. आपण जर तुम्हाला मेडिकल फ्री जर जीवन जगायचं असेल तर तुम्हाला दवाखान्याच्या खर्चापेक्षा तुम्हाला न्यूट्रिशनचा खर्च करावा लागेल. स्वतःच्या शरीरासाठी तेवढं तुम्हाला करावं लागेल. आपल्या बॉडीची नीड आहे ती आपल्याला पूर्ण करावी लागेल. जर तुम्हाला पाहिजे ते तुमच्या पेशीय पोषक आहार जर तुमच्या शरीरामध्ये जात नसेल तर तुमचं फॅट पर्सेंट नक्कीच वाढणार आहे आणि त्या फॅटमुळेच तुमच्या डिसऑर्डर वाढणार आहेत. त्याच कमी करायच्या आहेत तर तुम्ही मेडिकल फ्री जीवन जगणार आहात. खूप छान मॅम, आपण खूप छान वर्कआउट
मॅम, मला आणखी एक सांगावंसं वाटतं की माझ्याकडे जी क्लासेसला मुलं आहेत तर त्या मुलांसाठी मी आता वेकेशनमध्ये आपण हा जो वर्कआउट करतो त्याच्यामधला बेसिक वर्कआउट त्याच्यासाठी मुलांसाठी आम्ही चालू करणार आहोत आता 17 तारखेपासून. तर त्यासाठी ऑलमोस्ट 15 ते 16 ऍडमिशन आता झालेली आहेत. पण त्यासाठी आम्ही मुलांकडून कुठलीही चार्जेस